नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश, संपूर्ण जग साजरं करीत आहे. साहित्यातलं अनमोल असं रत्न महाराष्ट्रात जन्माला आलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. संपूर्ण जगामध्ये अण्णाभाऊच्या साहित्यामुळं, त्यांच्या व्यक्तिमत्वामुळं भारताची मान जगामध्ये ताठ झालेली आहे. आपल्या परखड लेखणीतून त्यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रभाव होता, त्यांच्या साहित्यावरही त्याचा प्रभाव होता आणि अत्यंत निर्भीड अशा प्रकारची त्यांची अण्णाभाऊंची लेखणी होती. तर आज त्यांना अभिवादन करण्याच्या हेतूनं मी आज माझी काव्य प्रस्तुती आपल्यासमोर करणार आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना माझं विनम्र अभिवादन जयंतीच्या दिवशी आणि माझी ही काव्यप्रभा सदरातली कविता मी आपल्यासमोर सादर करतो, ऐकूया. परखड लेखणीतून अन्यायावर घाव, अजरामर झाले अण्णाभाऊंचे नाव, अशा आशयाची, अशा शीर्षकाची ही कविता आहे. अण्णाभाऊंचं साहित्य विश्व एक अफाट अथांग सागर आहे. अण्णाभाऊंचं साहित्य विश्व हे अफाट अथांग सागर आहे. विविधतेच्या त्यांच्या साहित्यात माय मराठीचा जागर आहे. संवेदनशील लेखक आणि प्रसंगी कठोर शाहीर होते. ते संवेदनशील लेखक, कवी आणि प्रसंगी कठोर शाहीर होते. निसर्गदत्त प्रतिभा लाभलेले ते साहित्य क्षेत्रात माहीर होते. प्रतिकूल परिस्थिती असूनही ते कुणापुढे झुकले नाहीत. प्रतिकूल परिस्थिती असून सुद्धा ते कुणापुढे झुकले नाहीत आणि संकटाला भिवून कधीही अर्ध्या वाटेत रुकले नाहीत, हे महत्त्वाचे. वाटेगावात जन्मलेल्या या रत्नाची अत्यंत खडतर वाट होती. वाटेगावात जन्मलेल्या या रत्नाची अत्यंत खडतर वाट होती. उपेक्षित, पीडित, गरीब समाजांची भोवताली गर्दी दाट होती. परखड सडेतोल लेखणी आणि त्यांचा निर्भीड स्वभाव होता. परखड सडेतोड लेखणी आणि त्यांचा निर्भीड स्वभाव होता आणि त्यांच्या संपूर्ण जीवनशैलीवर भीमरावांचा प्रभाव होता. मी आत्ता सांगून गेलो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव अण्णाभाऊ यांच्यावर होता.
ज्यांनी लिहिलेली कलाकृती ही साहित्याचा गाभा होती. ज्यांनी लिहिलेली कलाकृती ही साहित्याचा गाभा होती. साहित्यरत्न अण्णाभाऊंची असामान्य प्रतिभा होती. अण्णाभाऊंचा लावणी पोवाडा लहान थोरांना भावला होता. अजूनही माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, ही त्यांची लावणी ठिकठिकाणी गायल्या जाते. आणि म्हणून अण्णाभाऊंचा लावणी पोवाडा लहान थोरांना भावला होता आणि माय मराठीचा झेंडा त्यांनी परदेशात जाऊन लावला होता. उच्च शिक्षण नसताना सुद्धा अण्णाभाऊ साहित्यरत्न होते, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी निसर्गदत्त प्रतिभा असावी लागते. नुसतं उच्च शिक्षण कामाचं नाही, पुस्तकी ज्ञान कामाचं नाही, अनुभवाचं ज्ञान लागतं. आणि म्हणून उच्च शिक्षण नसताना सुद्धा अण्णाभाऊ साहित्यरत्न होते आणि अन्यायाविरुद्ध लढा देण्याचे त्यांच्या लेखणीचे प्रयत्न होते. त्यांच्या साहित्यावर अनेकांनी चित्रपट निर्मिती केली. असा एक साहित्यिक आहे, असं एक साहित्यातलं रत्न आहे की ज्यांच्या कादंबऱ्यावर अनेक चित्रपट निघाले. त्यांच्या साहित्यावर अनेकांनी चित्रपटांची निर्मिती केली. त्यांच्या कादंबऱ्यांनी अनेकांना डॉक्टर ही पदवी बहाल केली. कित्येकांनी साहित्यावर त्यांच्या PhD केली आहे, डॉक्टरेट केली आहे. याला म्हणावं प्रतिभा. 35 कादंबऱ्या, असंख्य कविता, 35 कादंबऱ्या, असंख्य कविता, नाटकं आणि कथा आहेत. त्यांच्या वास्तव साहित्य निर्मितीत दीन दुबळ्यांच्या व्यथा आहेत. प्रतिभावंताच्या चरणावर ही काव्यांजली अर्पण करतो. प्रतिभावंत अण्णाभाऊंच्या चरणी ही काव्यांजली अर्पण करतो आणि आज जयंती दिनी या साहित्य रत्नास विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. धन्यवाद.